मौजे राजुरा येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती उत्साहात साजरी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मौजे राजुरा खुर्द येथे दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विविध सामाजिक उपक्रमांनी तसेच मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथमतः ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण राजुरा गावचे सरपंच अमित अशोकराव पाटील राजूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. गावातील ज्येष्ठ नागरिक केरबा संभाजी राजूरकर, बळीराम कुंभारे, माजी सरपंच नारायण दंतलवाड, दत्तात्रय कुंभारे, माजी पोलीस पाटील निवृत्ती राजूरकर, विश्वंभर कुंभारे, संतराम राजूरकर, श्रीराम कंटेवाड, ग्रामपंचायत सदस्य बालाजी तुपेवाड, विलास राजूरकर, भाऊराव कुंभारे, विजय कुंभारे, खंडू कुंभारे, अशोक वाघमारे, अविनाश राजूरकर, विकास राजूरकर, प्रल्हाद अमृतवाड, बालाजी सोनकांबळे, संग्राम बनसोडे तसेच जयंती मंडळाचे अध्यक्ष जीवा राजूरकर यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात जयंती समारोह उत्साहात संपन्न झाला.